तालुक्यामध्ये असा हा प्रकार होऊ लागलाय. काय झालं नेमकं? तुम्हाला विद्या विद्यार्थिनींनी यायचं समोर.
ठीक आहे, एक मिनिट मी सांगते आता.
बेटा इधर आओ तुम, सब सब लोग आओ इधर.
आता उर्दू माध्यमाच्या जी या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते, आपल्या सेंटरवर उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं, परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवण्यात आल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यमाचे पेपर्स दोन गठ्ठे आम्हाला प्राप्त झाले.
हा हा हा
या दोन गठ्ठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गठ्ठा होता इंग्रजी माध्यमाचा तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमचे परीक्षा विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला. त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक तीन आणि सतरा सतरा हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो तीन जो आहे उर्दूचा पण सतराच आहे, परंतु जो तीन आहे आता त्या तीन ह्याचा जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा विभागाच्या विद्यार्थ्यांनी
मॅडम, परीक्षा विद्या
एक हा विषय नाही, आम्हाला पेपर देण्यात आला हा म्हणून.
वर्गामध्ये वर्गामध्ये जेव्हा सरांनी पेपर वाटप केले एकाही विद्यार्थ्याने त्यांना बोललेलं नाही.
हे काय नाही समजा विद्यार्थ्यांनी म्हणले हो मॅडम.
आपल्याकडं सीसीटीव्ही फुटेज आहेत, तुम्ही ते बघू शकता. एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही.
मॅडम, विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
थांबा सर, ते सांगते. अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाली की सर, हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस आहे. तर लागलीच सरांनी जे रनर होते पुठ्ठेवार सर त्यांच्या सांगितले की सर, विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर कविता सिलेबसच्या बाहेर आलेली बाहेरची आलेली आहे. त्यावेळेला रनरनी म्हटले की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसीन पॅसेज किंवा पोयम एखादे बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर तीन तास अगदी शांतपणे सोडवला. इंग्रजीचा पेपर आहे, सीन पॅसेज आणि अनसीन पॅसेज.
मॅडम, तुम्हाला विनंती आहे, हे विद्या विद्यार्थिनी तुमच्याकडे बोलायला आलेले आहे.
थांबा सर, थांबा थांबा थांबा,
हा, ही
ऑप्शन आहे का तिथं
मी सांगते ना तुम्हाला.
विद्यार्थी
परीक्षेमध्ये त्यांना कमी
तुम्ही आता आता विद्यार्थी आता विद्यार्थ्यांचं काही तुम्ही सांगू नका.
तुमच्याकडे बोलायला आली होती.
मी जे सांगायला तुम्ही ऐका अगोदर.
सर थोडा
आमचं काय म्हणणं, ठीक आहे, आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाहीत, प्रश्न तो नाही. प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र संचालक आहेत, रनर आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या. जर विद्यार्थ्यांनी आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला जे काही
कमीत कमी पाच ते सहा विद्यार्थ्यांनी तुम्हाला तुम्हाला
नजर चुकीने आले म्हण- मॅडम, तुम्ही
तसं नाही,
विद्यार्थी सांगत आहे मॅडम असा.
नजर चुकीने पेपर आले म्हणताय.
आपण याच्या ऐका सर, जे जे वर्गावर पर्यवेक्षक होते त्यांना आपण बोलू.
मला बोला, मला बोलू द्या अगोदर. या विद्यार्थिनीचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, मला बोलू द्या. नाही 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 ज्या- स- मॅडम, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे,
त्यांनी मला जे सांगितलंय त्यांनी
तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर? काय कारवाई करणार?
तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार सर?
हा, हे आमचा प्रश्न आहे.
त्यांची डिग्री असताना त्यांना पेपर देताना बघितलं
त्यांच्यावर त्यांच्यावरती काय कारवाई
ठीक
असेल ना.
करणार तुम्ही?
आहे,
विद्यार्थ्यांच्या भविष्याचं तुम्ही कसं
हा,
तुम्ही अनट्रेंड
काय खेळ खेळ करू शकता तुम्ही?
विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीच आहे बघा, मी इथं त्याच्यासाठीच उपस्थित झालेली आहे.
अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही परीक्षा अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही पर्यवेक्षक म्हणून नेमणूक केली होती का?
त्यांना बोलवा ना, पर्यवेक्षक आहे
अनट्रेंड होते का ते?
विद्यार्थिनीला बोलू द्या.
अनट्रेंड नाही सर.
विद्यार्थिनीला कोणी कोणी कोणी
जे परीक्षा विभाग
मग
कोणी तक्रार केली हा
प्रमुख आहेत ते
चुक परी
आमचा विषय नाही.
बावीस ते सुद्धा.
थांबा, था- माझा व्हिडिओ चालू आहे तिकडे.
या ठिकाणी बारा वर्षापासून परीक्षा सांभाळतात जे.
तुम्ही करा ना तुमच्या तुमच्या ह्याच्या पद्धतीने, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा की सर.
तुम्ही माझ्या समोर यायला ना.
माझ्या ह्याच्यावर आहो सर, तुमचं तुम्ही करा, तुमच्या तुमच्या समोर येणार नाही ते.
आणि या ठिकाणी मला जास्त काही मला जास्त काही बोलायचं नाही. फक्त मी एवढं सांगते की विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्ही गट शिक्षण अधिकारी सचिव साहेब, हो, आम्ही सचिव साहेबांना कळवू.
नाही, प्रयत्न नाही, तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही प्रयत्न करायला प्रयत्न नका करू.
पुढचा निर्णय जो असेल तो मान्य आहे. त्यांनी आपल्याला जे देतील ते मान्य आहे. सचिव साहेबांना आपण या ठिकाणी शिक्षण सचिव साहेबांना बोर्डाच्या कळवू लागलो होतो आपण. त्याच कामामध्ये मी आहे या ठिकाणी.
परीक्षा केंद्राचा गलथान कारभार आणि विद्यार्थ्यांचं नुकसान.
नाही, पण आता या विद्यार्थ्यांचं झालं.